जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. द्वैत कल्पना निरसन हा समास श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण पाहतोय. कल्पना ही कल्पनेनंच आपल्याला मारायची आहे, इथंपर्यंत समर्थांनी विषय आणलेला आहे. आपण द्वैतामध्ये आहोत, आपण देहभावामध्ये आहोत, आपण आपल्या मनामध्ये आहोत. म्हणजेच मन, मनातील कल्पना या आपल्यासाठी सत्यस्वरूप आहेत. संकल्प विकल्पात्मक आपलं जीवन आहे. असं असताना एकदम अद्वैत स्थितीमध्ये कसं पोहोचणार? म्हणून मनाचाच उपयोग करून आधी आपल्याला अद्वैताची कल्पना करावी लागेल. याला समर्थांनी शुद्ध कल्पना असं नाव दिलं. दुसरी असलेली सबळ कल्पना तर आपल्यापाशी आहेच. आपण देहभावामध्येच आहोत, त्यामुळं सबळ कल्पनेचा अभ्यास करण्याची गरज नाही. ती मुरलेली आहे, ती काढण्यासाठी शुद्ध कल्पनेचा अभ्यास गरजेचा आहे. मग इथे आले सद्गुरू, त्यांनी शुद्ध कल्पना आपल्यामध्ये पेरली आणि मग त्या भावाचा अभ्यास करायला शिकवलं, अनुसंधान ठेवायला शिकवलं. सदा स्वरूपानुसंधान करी द्वैताचे निरसन असं घडलं पाहिजे. आता ते अनुसंधान सदा कसं ठेवायचं हे सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये कळतं. आता लक्षात घ्या, साधक जसजसा स्वतःच्या आत खोल जाईल, अर्थातच गुरुपदिष्ट साधनेनं, तसा तसा एका कल्पनेचा जोर वाढत जाईल आणि दुसरी कल्पना तिथून निघून जाईल. शुद्ध कल्पना वाढत जाऊन सबळ कल्पना निघून जाईल. सूर्योदय झाला की अंधार राहत नाही असं समर्थ म्हणतायत. ज्या क्षणी ज्ञानाचा प्रकाश पडला त्या क्षणी तिथे कल्पनेला जागा नाही. तैसे ज्ञानाचे नि प्रकाशे मिथ्या कल्पना हे नासे. आता गंमत अशी की हा प्रकाश पडणं आणि ही कल्पना म्हणजे अर्थातच सबळ कल्पना निघून जाणं हे एकाच वेळी घडतं. रामकृष्ण परमहंस उदाहरण द्यायचे. समजा एका गुहेत तुम्ही गेला, अगदी खोल गेला आणि अंधाराशिवाय आता तिथे काहीही नाही. पण जर तिथे दिवा लावला तर त्या क्षणी तिथे प्रकाश आहे. मग अंधार कितीही जुना असला तरी आता तो तिथे टिकणार नाही, कारण प्रकाश आला. तसंच अद्वैत स्थिती आणि कल्पनेच्या बाबत आहे. अद्वैत कल्पनेचा प्रकाश पडला की त्याच क्षणी द्वैत नाहीसं होतं, हे महत्त्वाचं तथ्य समर्थांनी मांडलं.
काल आपण सदतीसाव्या ओवीपर्यंत विषय पाहिला. त्या सदतीसाव्या ओवीत समर्थ हेच म्हणाले, अद्वैत कल्पना प्रकाशे तेची क्षणी द्वैत नासे, द्वैता सरिसी निरसे सबळ कल्पना. आता मग तिथे सबळ कल्पना उरली नाही. ही साधनेतील सूक्ष्म अवस्था आहे, वरवरची ही अवस्था नाही. आपण मुख्यतः वृत्तीवरतीच असतो. आपलं मन, आपलं चित्त, आपली बुद्धी यामध्येच आपण खेळत असतो. आपला देहभाव इतका दृढ आहे की आपल्याला झोपेत सुद्धा दचकून जाग येते आणि आपण आपला देह तपासतो. समर्थ जी अद्वैत कल्पना प्रकाशते असं म्हणतायत, ही अवस्था खरं म्हणजे तुर्या स्थितीतील आहे. आपण ब्रह्मरूप आहोत हा प्रत्यक्ष अनुभव त्या स्थितीमध्ये आहे. अद्वैत स्थिती येणं म्हणजे आपण अद्वैत स्थितीमध्ये आहोत याची जाणीव होणं. ही शुद्ध कल्पना आहे, त्यामुळे इथे द्वैताची अशुद्धता तिळमात्र नाही. आपण देह आहोत, आपण मन आहोत, आपण बुद्धी आहोत याची जाणीव तिथे नाही. आता अडतीसाव्या ओवीत आणि पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. कल्पनेने कल्पना सरे ऐसी जाणावी चतुरे, सबळ गेलिया नंतरे शुद्ध उरली. सुरुवातीपासून आपण निरूपणात जे पाहतोय ते समर्थांनी इथे स्पष्टपणे सांगितलं की याप्रमाणे कल्पनेनं कल्पना नाश करायची आहे. जो चतुर आहे तो हे ओळखतो. अद्वैत कल्पनेचा वापर करून आपण द्वैत कल्पना घालवून दिली. आता तिथे केवळ शुद्ध कल्पना उरली. सबळ गेली यानंतरे शुद्ध उरली. आता समर्थ पुढे जे म्हणतात ते याहूनही महत्त्वाचं आहे. शुद्ध कल्पनेचे रूप तेची जे कल्पी स्वरूप, स्वरूप कल्पिता तद्रूप होये आपण. आता एका अशा उंबऱ्यावरती साधक आला की तिथे कोणतीही सबळ कल्पना नाही, म्हणजेच देहभाव नाही, पण तिथे शुद्ध कल्पना मात्र आहे, ब्रह्मभाव मात्र तिथे शिल्लक आहे. आता इथून पुढे साधकानं जर पाऊल टाकलं तर तो स्वतः ब्रह्मरूपच होतो. स्वरूप कल्पिता तद्रूप होये आपण. शुद्ध कल्पनेची खूण समर्थ पुन्हा एकदा सांगतायत. शुद्ध कल्पनेचे रूप तेची जे कल्पी स्वरूप. अखंड स्वरूपानुसंधानामध्ये राहणं हे शुद्ध कल्पनेचं रूप आहे. पण या अनुसंधानाचं वैशिष्ट्य असं की तिथे गेल्यानंतर केवळ स्वरूप शिल्लक राहतं, मग शुद्ध कल्पनाही उरत नाही. आणि नेमकी हीच गोष्ट समर्थांनी पुढे सांगितली आहे.
कल्पनेसी मिथ्यत्व आले, सहजची तद्रूप झाले, आत्मनिश्चये नासिले कल्पनेसी. आता इथे कल्पना म्हणजे शुद्ध कल्पना बरं का, कारण सबळ कल्पना मागेच राहिली, तिचा आता विषयच उरला नाही. उरली आहे ती केवळ शुद्ध कल्पना. त्यामुळे समर्थ वेगळेपणानं शुद्ध कल्पना असा उल्लेख न करता केवळ कल्पना असा उल्लेख करतात. आता तिथं कल्पनेलाही मिथ्यत्व आलं, कारण तद्रूपताच झाली. शुद्ध कल्पना करणारा वेगळेपणानं राहायला नको का? शिष्य जोपर्यंत शिष्य होता तोपर्यंत सद्गुरूंनी त्याला सांगितलं की तू ब्रह्म आहेस. आता तो जर ब्रह्मरूप झाला तर शुद्ध कल्पना करणार तरी कोण? कुणीच तिथे उरलं नाही, केवळ ब्रह्म राहिलं. म्हणून कल्पनेसी मिथ्यत्व आले, सहजची तद्रूप झाले. आता मात्र इथे पुन्हा निश्चयाचं महत्त्व आहे. तिथे साधक निश्चयानं राहतो हे समर्थ निक्षून सांगतायत. आत्मनिश्चये नासिले कल्पनेसी. आपण ब्रह्मच आहोत हा निश्चय ब्रह्मभावामध्ये राहायला मदत करतो आणि या निश्चयामुळंच कल्पनेचा पूर्ण निरास होतो. आता दोन्ही काटे तिथून निघून गेले, रुतलेला काटाही गेला आणि तो काढण्यासाठी शुद्ध कल्पनेचा जो काटा घातला तोही आपण टाकून दिला. मग निश्चयाची गरज काय? निश्चयाची गरज अशासाठी कारण आपण देहामध्ये अजूनही आहोत म्हणून. देह जोपर्यंत आहे तोपर्यंत देहबुद्धीचा धोका राहतोच. कधी वृत्ती देहबुद्धीकडे येतील याचा भरवसा नाही. समर्थ म्हणतायत साधक निश्चयानं हा आत्मानुभव पकडून राहतो. आत्मनिश्चये नासिले कल्पनेसी, अन्यथा ही कल्पना नाश पावणार नाही. आता इथे शुद्ध कल्पनेबद्दल बोलणं सुरू आहे बरं का. शुद्ध कल्पनेत शुद्धता खरी, पण द्वैत तिथेही आहे, तेही परमार्थामध्ये चालत नाही. श्री महाराज म्हणत नाहीत का, अहम ब्रह्मास्मीमध्ये सुद्धा अहम आहेच, तोही चालत नाही. हा अहम घालवणं म्हणजेच शुद्ध कल्पनेचा निरास करणं, की आता मला ब्रह्मानुभूती आली यातलाही मी तिथे शिल्लक नाही. समर्थ म्हणतायत हे निश्चयानं सांभाळावं लागतं आणि जर सांभाळता आलं नाही तर कधी द्वैत येईल सांगता येत नाही. जेची क्षणी निश्चये चळे तेची क्षणी द्वैत उफाळे, जैसा अस्तमानी प्रबळे अंधकार.
सूर्य आकाशात असतो खरा, सूर्याची किरणे पण असतात ज्यावेळी संध्याकाळ असते. हळूहळू सूर्य डोळ्याला दिसेनासा होतो, पण त्याचा प्रकाश थोडा शिल्लक राहतो. पण त्यावेळी अंधकाराचं प्राबल्य वाढायला लागतं. नेमकं असंच घडतं जर आत्मस्वरूपाबद्दलचा निश्चय चळायला लागला तर. जेची क्षणी निश्चय चळे तेची क्षणी द्वैत उफाळे. म्हणून इथे अखंड सावधानता गरजेची आहे की आपण तोच आत्मा आहोत, आपण तेच आत्मस्वरूप आहोत. आता पुन्हा प्रश्न उपस्थित राहतो की हा निश्चय टिकवायचा कसा आणि निश्चय टिकवण्यासाठी सावध तरी कसं राहायचं? यासाठी एकमेव उपाय आहे आणि तो म्हणजे सद्गुरुमुखातून श्रवण. श्रवण नवविधा भक्तीमधील पहिली भक्ती खरी, पण कुणी असा गैरसमज करून घेऊ नये की ती भक्ती नंतर उपयोगी पडत नाही. अगदी आत्मनिवेदनापर्यंत श्रवणाचा हात धरून चालावं लागतं. समर्थ काय म्हणतायत पहा, तैसे ज्ञान होता मलिन अज्ञान प्रबळे जाण. ज्या क्षणी ज्ञान मलिन होतं अज्ञानाचा जोर वाढतो. म्हणजे काय, ज्या क्षणी आत्मस्वरूपाचा निश्चय ढळतो त्या क्षणी द्वैत येतं. मगाशी पाहिलेलाच विषय. या कारणे श्रवण अखंड असावे. स्पष्टच सांगितलं समर्थांनी, कायम श्रवणाचा हात तुम्ही धरा. आता गंमत अशी आहे की सद्गुरू मुखातून श्रवण होणं गरजेचं आहे, पण सद्गुरू तर काही फक्त देहामध्ये मर्यादित नाहीत. काही जणांच्या सद्गुरूंनी तर देहही ठेवलेला असतो. मग श्रवणामध्ये अखंड राहायचं याचा अर्थ काय? तर सद्गुरूंच्या उपदेशाचं चिंतन मनन धरून राहायचं असा इथं अर्थ आहे. आपल्याला सद्गुरू काय सांगत आहेत, त्यांची काय शिकवण आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, हे वारंवार मनामध्ये घोळवायचं. असं पहा, आपण देहबुद्धीमध्ये आहोतच, त्यामुळे देहसंबंधी विचार घोळवण्याची गरज नाही. पण आत्मस्वरूपाबद्दलचे विचार घोळवणे हे साधकाला आत्मानुभवामध्ये स्थिर राहायला मदत करतं. सद्गुरूंच्या मुखातून आलेले शब्द सद्गुरू तत्वाच्या शक्तीनिशी येतात. ज्यावेळी श्री महाराज म्हणतात की राम करता हा भाव ठेवा, त्यावेळी श्री महाराजांची शक्ती त्या शब्दांमध्ये आहे. त्याचं अनुसंधान असावं, त्या शब्दांचं चिंतन मनन असावं, हे सर्व श्रवणामध्ये येतं. केवळ शब्द कानांवरती पडले म्हणजे श्रवण मुळीच नाही. आपण नवविधा भक्तीचा विषय पाहताना श्रवण भक्ती अगदी विस्तृतपणे पाहिली आहे.
सद्गुरू आपल्याला काय सांगतायत, त्यांच्या म्हणण्याचा नक्की ओघ काय आहे, आपण कसे आहोत याची अंतर्मुखतेनं केलेली तपासणी, मग जाणून बुजून अभ्यासपूर्वक आणलेले आपल्यातील बदल, हे सर्व श्रवणामध्येच येतं. त्याचा अभ्यास कदापि सोडू नये असं समर्थ सांगतायत. जर आपण बेफिकीर राहिलो, बेसावध राहिलो तर कोणत्या क्षणी द्वैतवरती उफाळून येईल याचा नेम नाही. कोणत्या क्षणी अंधकार आपल्याला ग्रासून टाकेल याचा भरवसा नाही. या कारणे श्रवण अखंड असावे. समर्थ समासाच्या शेवटी म्हणतात, आता असो हे बोलणे झाले, आशंका फेडू एका बोले. असो, आता हे बोलणं खूप झालं, ते राहू दे. तुझी जी शंका आहे ती एका वचनानं नष्ट करतो. जयास द्वैत भासले ते तू नव्हेसी सर्वथा. ज्याला द्वैताचा अनुभव येतो, ज्याला अनुभव म्हणून अनुभव येतो, हे जे तुझं मन आहे ते तू नाही आहेस. तुझं स्वरूप मनाच्या, बुद्धीच्या, तर्काच्या, तुझ्या चित्ताच्या, तुझ्या अंतःकरणाच्या पलीकडे आहे. मूळ शिष्याचा प्रश्न होता की ब्रह्मांतरी प्रकाशे आणि मायाही प्रत्यक्ष दिसे. ब्रह्माचा अनुभव येतोय असं शिष्य म्हणतोय, पण मायासुद्धा दिसतीये, मायेचाही अनुभव आहे असंही शिष्य म्हणतोय. समर्थांनी हे दोन्हीही अनुभव खोडून टाकले. माया तर नाहीच आणि ब्रह्माचाही अनुभव नाही. जोपर्यंत ब्रह्माचा अनुभव म्हणून आहे तोपर्यंत अर्थातच तिथे द्वैत आहे, आणि द्वैत जर असेल तर तू ब्रह्मस्थितीमध्ये नाहीस. जयास द्वैत भासले ते तू नव्हेसी सर्वथा. द्वैताच्या पलीकडेच तुझं स्वरूप आहे, त्यामुळं जोपर्यंत तुला अनुभव येत आहे तोपर्यंत तू स्वरूपापाशी नाहीस हे कायम लक्षात ठेव. समासाचा शेवट करताना समर्थ म्हणतात, मागील आशंका फिटली, इतुकेन हे कथा संपली, पुढे वृत्ती सावध केली पाहिजे श्रोती. याप्रमाणे शिष्यानं श्रोत्यानं जी शंका उपस्थित केली ती आता फिटली आहे, संपली आहे. आता पुढचं निरूपण ऐकण्यासाठी श्रोत्यांनी सावध व्हावं. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे द्वैत कल्पना निरसन नाम समास पाचवा श्रीराम. पुढे आता सहावा समास आहे बद्ध मुक्त निरूपण, तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.